आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime.
माण तालुक्यातील पुळकोटी ग्रामपंचायत येथे आज दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी उपसरपंच सोमनाथ चंद्रकांत यादव यांच्या विरोधात दाखल झालेला अविश्वास ठराव बहुमताने मंजूर झाला आहे. सदस्य वैभव युवराज बनगर यांनी दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी उपसरपंचांविरोधात अप्पर तहसीलदार म्हसवड यांच्याकडे अविश्वास ठराव दाखल केला होता. त्यानुसार आज सकाळी 11 वाजता अप्पर तहसीलदार सौ बाबर मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कार्यालयात विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सरपंच मच्छिंद्र जयाप्पा गलांडे, सदस्य वैभव युवराज बनगर, नयन शंकर सातपुते, सौ वैशाली ब्रह्मदेव यादव, सौ प्राजक्ता ऋषिकेश केंगार आणि सौ प्रियंका विठ्ठल सातपुते हे सहा सदस्य उपस्थित होते. तर उपसरपंच सोमनाथ चंद्रकांत यादव आणि सदस्य सौ लता बाळू सावंत हे गैरहजर राहिले. बैठकीत उपस्थित सहा सदस्यांनी एकमताने 6 विरुद्ध 0 मतांनी अविश्वास ठराव मंजूर केला. या बैठकीस अप्पर तहसीलदार सौ बाबर मॅडम, सर्कल अकडमल साहेब, तलाठी बदडे साहेब, ग्रामसेवक आवटे साहेब तसेच पोलीस पाटील सोनिका बनसोडे उपस्थित होत्या.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.